नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महाराष्ट्र पोलीस महासंचालक व बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे यांच्या आदेशानुसार नांदुरा शहरामध्ये शांतता राखण्यासाठी नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलासराव पाटील यांचे नांदुरा शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला.
सर्व नागरिकांना कळवण्यात येते.
पोलीस स्टेशन नांदुरा आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता रमजान ईद उत्सव निमित्ताने नांदुरा शहरात पोलीस स्टेशन, उस्मानिया चौक, मिहानी चौक, ताज गेट, घासमंडी, सरकारी दवाखाना, पेठ मोहल्ला, कुरेशी मस्जिद, टाकळकर पानपट्टी, पोलीस स्टेशन या मार्गाने रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च दरम्यान मोबाईल पी सिस्टीमवरून नांदुरा शहरातील नागरिकांना सोशल मीडियाचा जपून वापर करावा, काही आक्षेपार्ह पोस्ट आढळून आल्यास त्वरित पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा बाबत सूचना दिल्या. सदर रूट मार्चकरिता पोलीस स्टेशन नांदुरा येथील चार अधिकारी, पस्तीस अंमलदार हजर होते.
कार्यवाही करण्यात येईल, असे सर्व नागरिकांना नांदुरा पोस्टेतर्फे आवाहन करण्यात येत आहे.